Hello guys, माझं नाव श्रावणी जाधव आहे. मी Can Tho University of Medicine and फार्मसीमध्ये first year MBBS student आहे आणि ही आमच्या कॉलेजची मेन बिल्डिंग आहे. आणि मला इथे येऊन ऑलमोस्ट 6 महिने झालेत कम्प्लीट आणि आत्तापर्यंत आम्हाला टीचर्सनी खूप हेल्प केलं आहे, गाईड केलं आहे, सपोर्ट केलं आहे प्रत्येक सब्जेक्टमध्ये. आणि आम्हाला जर काही अडचण आली तर आमचे इथे सिनियर्स पण खूप हेल्पफुल आहे. आणि बाहेर जरी गेलं तरी इथे लोक खूप काइंड आहेत, स्वीट आहेत, खूप हेल्पफुल नेचर आहे सगळ्यांचं. आणि इथलचं वेदर पण एकदम परफेक्ट आहे, इंडियासारखंच आहे. आत्ता इथे पावसाळ्याचं वातावरण आहे, सो सगळं एकदम थंडगार झालं इथे. आणि आत्तापर्यंत आमच्या कॉलेजमध्ये कॅम्प इव्हेंट, ट्रेडिशनल इव्हेंट वगैरे झालं आहे. सो आम्हाला खूप एन्जॉयमेंट पण आहे, अभ्यास पण आहे आणि माझा एक्सपिरियन्स आत्तापर्यंतचा खूप चांगला होता. So I am very happy with my decision. Thank you.